Buldhana जिल्ह्यात खळबळजनक घटना घडली आहे. खामगाव शहरातील एकवीस वर्षीय दलित युवक रोहन संतोष पैठणकर याला गाय चोरीच्या संशयावरून बेदम मारहाण करण्यात आली. घटना तेवीस जुलै रोजी रात्री घडली. तेव्हा बस स्थानकाजवळ उभा असलेला रोहनला गब्बू गुजरीवाल आणि प्रशांत संगेले यांनी जबरदस्ती मोटरसायकलवर बसून काँग्रेस भवनाजवळ नेले आणि दगडाने मारहाण केली. यावेळी रोहनच्या कपड्यांची विटंबना करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याच्या अंगावर गायी सोडण्यात आल्या आणि संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ शूट करण्यात आला. त्यानंतर रोहनला घाटपुरी नाक्याजवळ नेऊन आणखी अमानुषपणे मारहाण करण्यात आली. यामध्ये रोहित पगारिया याचाही सहभाग होता. पीडिताने दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी हा गाय चोर आहे असे म्हणत त्याला सतत शिवीगाळ व मारहाण करत होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तिघांविरोधात ॲट्रॉसिटी कायद्यासह विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या एक आरोपी अटकेत असून इतर आरोपींचा तपास सुरू आहे.
या प्रकरणामध्ये संशयावरून मारहाण केली आहे. या तक्रारीवरून रोहन पैठणकर यांनी जी फिर्याद दिली होती त्या फिर्यादीनुसार आपण शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये भारतीय न्यायसंहिताच्या कलम अंतर्गत तसेच अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. मुख्य त्यात तीन आरोपी आहेत. त्यातला एक आरोपी आपल्या अटकेत आहे. त्याचे तीन दिवस पी सी आर देखील आपल्याला मिळालेला आहे आणि बाकी दोन आरोपींचा शोध मोहीम चालू आहे. लवकरात लवकर त्यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात येईल. बाकी तपास सुरू आहे.
India news T V twenty four bureau report, Buldhana. Nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. हमें संपर्क करें seven five five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.